नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात बनावट औषधाचा पुरवठा करण्यात आल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. अंबाजोगाई येथे असलेले स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय हे मराठवाड्यातील सर्वात जुने रुग्णालय आहे. अतिशय दर्जेदार उपचार केले जातात म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या या रुग्णालयात अंबेजोगाईच नव्हे तर लातूर, उस्मानाबाद, परभणी, बीड या जिल्ह्यातून रुग्ण उपचारासाठी येत असतात. सर्वसामान्य गोरगरीब माणसांचा, रुग्णांचा आधार असलेले हे रुग्णालय एकेकाळी असे जे प्रसिद्ध असलेले असे हे रुग्णालय आहे. लोक दूरदूरून या रुग्णालयात उपचारासाठी येतात. त्यांच्यावर योग्य ते उपचार येथील डॉक्टराकडून केले जातात. इथे वैद्यकीय महाविद्यालयसुद्धा या रुग्णालयाला जोडून असल्याने मोठे शस्त्रक्रिया वगैरे गोष्टी या ठिकाणी होत असतात. परंतु ग्रामीण रुग्णालयाचा, ग्रामीण भागातील जनतेचा आधार असलेल्या या रुग्णालयात चक्क बनावट औषधांचा पुरवठा झाल्याचा धक्कादायक प्रकार नुकताच उघडकीस आला असून हा बनावट औषधांचा पुरवठा करणाऱ्या चार कंपन्यांच्या मालकाविरुद्ध अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. याविषयी मिळालेली माहिती अशी की अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय येथे पुरवण्यात आलेले औषधाचा पुरवठा बनावट असल्याचे अन्न व औषध प्रशासनाच्या तपासणीत उघडकीस आले आहे. या प्रकरणी औषध कंपन्यांच्या जबाबदार व्यक्तीविरुद्ध अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. आशिया खंडात सर्वात मोठे रुग्णालय म्हणून अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालयाचे नाव आहे. या ठिकाणी मराठवाड्यातून गोरगरीब उपचारासाठी येत असतात. रुग्णालयाचा मोठा कारभार असल्याने या ठिकाणी आर्थिक आवकही आहे. यामुळे भ्रष्टाचाराला मोठा वाव आहे. औषध पुरवठ्यात बनावट पुरवठा होत असल्याचे लक्षात आल्याने बीड येथील अन्न व औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांनी रुग्णालयातील औषध भांडारातील काही औषधं वर्षभरापूर्वी तपासणीसाठी ताब्यात घेतली होती. सदरील तपासणीचा अहवाल प्राप्त झाला असून भांडारातील सदरील औषध बनावट असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे.
औषध पुरवठा करणाऱ्यांनी बनावट औषधांची मानवी आरोग्यास धोका होऊ शकतो हे माहीत असताना देखील जनतेची व रुग्णांची फसवणूक केल्याप्रकरणी बीड येथील अन्न व औषध प्रशासन विभागातील औषध निरीक्षक मनोज भानुदास पैठणे यांच्या फिर्यादीवरून सुरेश दत्तात्रय पाटील, सक्षम व्यक्ती व जबाबदार व्यक्ती, मे विशाल एंटरप्रायजेस कोल्हापूर, मिहीर त्रिवेदी, संचालक, मे ॲकेटिस बायोटेक प्रा लिमिटेड भिवंडी, श्रीमती द्विती सुमिती त्रिवेदी, मालक, मे फार्मेसिक बायोटेक दिंडोली सुरत, विजय शैलेंद्र चौधरी, मालक, मे कांबीज जेनरिक हाऊस ठाणे या चार औषध पुरवठा कंपन्यांविरुद्ध अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. बनावट औषधे निर्मिती व विक्रीचे जाळे आंतरराज्य असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. अंबाजोगाई औषध भांडारातील तपासणीसाठी घेण्यात आलेल्या औषधामध्ये बनावटीचा प्रकार समोर आला आहे. अंबाजोगाईतून नेमक्या कोणत्या ई निविदेद्वारे हे औषधे मागवण्यात आली होती, या औषधाची निर्मिती कोठे झाली, त्यासाठी लागणारा कच्चा माल, पॅकेजिंग मटेरियल हे साहित्य कुठून आले, अशा औषधांची कोठे कोठे विक्री, कोठे कोठे पुरवठा झालेला आहे याचा तपासही सुरू आहे. परराज्यातून येथील शासकीय रुग्णालयातील औषध भांडारात बनावट औषधाचा पुरवठा हा भांडारातील कर्मचाऱ्याचे हितसंबंध असल्याशिवाय होऊ शकत नाही अशी चर्चाही नागरिकांमध्ये होत आहे. ग्रामीण रुग्णालयातील औषध भांडारातील कर्मचाऱ्यांचीही चौकशी करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. रुग्णाच्या जीवी जीवाशी खेळणाऱ्या आरोपीविरुद्ध कारवाई करण्याची सक्त गरज निर्माण झालेली आहे. खरं तर अंबाजोगाईचे ग्रामीण रुग्णालय हे अतिशय जुने प्रसिद्ध असलेले रुग्णालय आहे. यात गोरगरीब जनता ही उपचारासाठी येत असते. बनावट औषधाचा पुरवठा करून गोरगरीब जनतेच्या जीवाशी खेळ करणाऱ्याविरुद्ध कठोर कारवाई व्हावी अशी जनतेची भावना आहे. अंबाजोगाईसारख्या शासकीय रुग्णालयामध्ये बनावट औषधांचा पुरवठा व्हावा हे शासकीय यंत्रणेचे मोठे दुर्दैव म्हणावे लागेल. कारण जनता ही एकतर मोठ्या विश्वासाने रुग्णालयात येते आणि तिथे जो काही त्यांना औषधं दिली जातात ते भरोशाने ते औषधं सेवन करतात, त्याच्या दुष्परिणामाचं त्यांना किंचितही कल्पना नसते. परंतु रुग्णाच्या जीवाशी खेळणाऱ्या या बोगस औषधा पुरवठा करणाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करून झाली पाहिजे अशी भावना जनसामान्यातून व्यक्त केली जात आहे.